आणि खुश खबर, आमच्याकडे बिंदूला नाव होता जय गावदेवी प्रसन्न संस्कृती अनिल पाटील घेसर बैलसाईड उजवी दोन बाजले अकरा जण बिंदू होते, त्यांना या ठिकाणी रोख पूर्ण रकमेवरती जोडते. ओम साईराम प्रसन्न कुमार टायगर गुरुनाथ फडके विगर पनवेल, बडवा प्रसन्न शिवांत सर घोरपडे सदाशिवगड या ठिकाणी पूर्ण रकमेवरती जोडत आहेत. दोन्ही बैलगाडी मला आपण तेलकडे यायचं आहे आणि पावत्या करायचे. आमच्याकडे सुंदर असं बिंदूला नाव होता जय गावदेवी प्रसन्न संस्कृती अनिल पाटील घेसर बैलसाईड उजवी दोन बाजले अकरा बिंदू होते, त्यांना जोड आहे. ओम साईराम प्रसन्न कुमार टायगर गुरुनाथ फडके विगर पनवेल, बडवा प्रसन्न शिवांत तुषार घोरपडे सदाशिवगड. प्रेक्षणीय बिंदूर पाहायला मिळणार आहे.